नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये 1 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांचे अर्ज हे अप्रूव्हल म्हणजे मंजूर झालेले आहेत. पण या अप्रूव्हल झालेल्या लाभार्थ्यांपैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना आता हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही जे फॉर्म भरताना बँक डिटेल्स दिलेले होते, जे बँक खातं आम्ही दिलेलं होतं, ते बँक खातं आमचं आधार संलग्न नाहीये किंवा डीबीटी लिंक नाहीये, तर काय होईल, आम्हाला पैसे मिळतील का, असा प्रश्न बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे, फोन करून विचारलेला आहे. तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर ऑनलाईन अर्ज केलेला असाल आणि आपला अर्ज जर अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेला असेल तर आपण फॉर्म भरताना दिलेले बँक डिटेल्स, आपण फॉर्म भरताना दिलेलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे, म्हणजेच आधार संलग्न असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक म्हणजे नेमकं काय, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे शासनाअंतर्गत जे काही योजनांचा लाभ आपल्याला दिला जातो, जे काही शासनातर्फे मानधन आपल्याला दिलं जातं, जे काही पैसे आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात ते डीबीटी अंतर्गत ट्रान्सफर केले जातात, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आपल्या खात्यामध्ये केले जातात. त्यामुळे आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. कारण या संदर्भातील शासन निर्णयामध्ये देखील आपण माहिती पाहिलेली होती की ज्या लाभार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक असलं पाहिजे, म्हणजे आधार संलग्न असलं पाहिजे. तर मित्र हो, आपला जर अर्ज आता अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल आणि आपण चेक केल्यानंतर आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक दाखवत नसेल तर आपल्याला पैसे हे येणार नाहीत, कारण डीबीटी अंतर्गतच आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आता जर समजा तुम्ही चेक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला दुसरं तुमचं बँक खातं डीबीटी लिंक दाखवत असेल, म्हणजे जर समजा तुम्ही फॉर्म भरताना बँक ऑफ इंडियाचं जर बँक खातं दिलेलं असेल किंवा बँकेचे डिटेल्स दिलेले असतील आणि डीबीटी लिंक जे आहे ते तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं दाखवत असेल, म्हणजे भारतीय स्टेट बँकेचं जर खातं तुम्हाला दाखवत असेल डीबीटी लिंक, तर त्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होऊ शकतात, कारण तुमचं जे बँक खातं डीबीटी लिंक आहे त्याच बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. आणि जर तुमचं कोणतंही बँक खातं डीबीटी लिंक दाखवत नसेल तर आपल्याला पैसे हे येणार नाहीत. आणि त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे मित्र हो, तुम्ही जे बँक खातं दिलेलं आहे ते बँक खातं तुम्हाला त्या ठिकाणी शो करते, म्हणजे दाखवत आहे अशा प्रकारे, पण त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत आहे. तुमचं बँक खातं जे आहे ते दाखवत आहे, म्हणजे तुमच्या बँकेचं नाव तुम्हाला दाखवत आहे, पण त्या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत आहे.
तरी देखील तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, कारण तुमचं जे बँक खातं आहे ते डीबीटी लिंक ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे ऍक्टिव्ह असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात आणि जर तुमचं बँक खातं इनऍक्टिव्ह जरी असेल तरी देखील तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत नाही. आता मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल किंवा आपलं बँक खातं इनऍक्टिव्ह डीबीटी लिंक दाखवत असेल, मी काय म्हणतोय पहा, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल आणि असलं तरी सुद्धा ते जर इनऍक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये संपर्क केला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्हाला एक अर्ज द्यावा लागेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल की मला शासकीय योजनांचा जो लाभ आहे, जे मानधन आहे ते माझ्या खात्यामध्ये जमा होत नाहीये, त्यामुळे माझं बँक खातं हे मला डीबीटी लिंक करून देण्यात यावं. अशा प्रकारे आपल्याला अर्ज देखील करावा लागेल. त्या ठिकाणी संबंधित बँकेच्या कर्मचाऱ्यांना तुम्हाला हे सांगावं लागेल, म्हणजे तुमचं जे बँक खातं आहे ते डीबीटी लिंक केलं जाईल आणि डीबीटी लिंक ऍक्टिव्ह नसेल तर ते देखील ऍक्टिव्ह केलं जाईल. म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दरमहा 1500 रुपये जे काही मिळणार आहेत आणि येत्या 17 तारखेला देखील जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जे वितरित केले जाणार आहेत ते देखील आपल्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे मित्र हो, आपल्याकडे अजून टाइम आहे, वेळ आहे, लवकरात लवकर आपल्या बँकेमध्ये जा आणि यासाठीचा अर्ज करा. म्हणजे आपलं बँक खातं जे आहे ते 4 ते 8 दिवसामध्ये डीबीटी लिंक होईल, म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही, आपल्याला काही अडचण येणार नाही, आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर मित्र हो, अशा प्रकारे ज्या लाभार्थ्यांचा अर्ज अप्रूव्हल झालेला आहे पण त्यांनी फॉर्म भरताना जे बँक खातं दिलेलं आहे, जे बँक डिटेल्स दिलेले आहेत ते बँक खातं त्यांचं डीबीटी लिंक नाही आहे, आधार संलग्न नाही आहे, तर त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे आणि त्यांना पैसे मिळतील का या संदर्भातील ही होती सविस्तर आणि महत्त्वाची उपयुक्त अशी माहिती. ही माहिती मित्र आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.